महानगरपालिका निवडणुकीसाठी पोलीस प्रशासन सज्ज. नांदेड वाघाळा शहरात कडेकोट बंदोबस्त, भयमुक्त मतदानासाठी व्यापक उपाययोजना. नांदेड वाघाळा शहर महानगरपालिका निवडणुकीसाठी दिनांक 15 डिसेंबर 2025 पासून आचारसंहिता लागू असून 15 जानेवारी 2026 रोजी मतदान व 16 जानेवारी 2026 रोजी मतमोजणी होणार आहे. शहरात एकूण 20 प्रभाग असून 600 मतदान केंद्रावर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणूक प्रक्रिया शांततापूर्ण, भयमुक्त व निपक्षपणे पार पडण्यासाठी नांदेड जिल्हा पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्ताची आखणी केली आहे. या अंतर्गत शहरातील सर्व पोलीस ठाण्यांना यापूर्वी गुन्ह्यात सहभागी असलेले गुन्हेगार, अवैध धंदे करणारे तसेच शरीराविरुद्ध गुन्हे करणाऱ्या इसमांवर जास्तीत जास्त प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यानुसार BNS अंतर्गत 363 इसमांवर तर विविध कायद्यान्वये हद्दपार व कारवाई करण्यात आली आहे. मतदान प्रक्रियेच्या अनुषंगाने शहरातील सर्व पोलीस स्टेशन हद्दीत रूट मार्च, शांतता समिती, मोहल्ला समिती व नागरिकांच्या बैठका घेण्यात येत असून जनजागृतीवर भर देण्यात येत आहे. मतदानाच्या दिवशी प्रत्येक मतदान केंद्रावर CCTV, drone व हँड व्हिडिओ कॅमेऱ्याद्वारे कडक निगराणी ठेवली जाणार आहे. कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी 103 वाहनाद्वारे पेट्रोलिंग करण्यात येणार असून मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नागरिकांनी कोणतीही तक्रार असल्यास डायल 112 किंवा जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. कोणीही कायदा हातात घेतल्यास कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस प्रशासनाच्या वतीने देण्यात आला आहे.